नमस्कार, आता माझा महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहेत. या ठिकाणी भीम टायगर सेनाच्या वतीनं पोलीस प्रशासनाच्या विरोधात आंदोलन व आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि ॲट्रॉसिटी बचाव या आंदोलनसुद्धा आज करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत भीम टायगर सेनाचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब शेळके आहेत. त्यांच्याशी आपण विचारणार आहे त्यांची मागणी काय होय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आंदोलन केलेलं आहे आणि पहिल्यांदाच हा पोलीसच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. आता आंदोलन दिसत आहे, आपण काय मत आहे?
जय जय भीम आणि जय महाराष्ट्र. माझा त्या सर्व रसिकांना, प्रेक्षकांना सुद्धा माझा जय भीम. या ठिकाणी भीम टायगर सेना या क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनात अर्थात संबंधित DYSP अधिकाऱ्याच्या विरोधात या ठिकाणी ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन हे अभिनव आंदोलन करण्यात आलेलं आहे. ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन मी यासाठी सांगितलं की काही DYSPनी, काही म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच DYSPनी ॲट्रॉसिटी प्रकरणात ॲट्रॉसिटीचा खून करण्याचं काम केलेलं आहे. कारण 20 ऑगस्ट 2018ला संसदेने कायदा केला की ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये कलम 18नुसार कोणालाही जामीन देता येणार नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं असताना, संसदेने सांगितलेले असताना सुद्धा माननीय DYSP अधिकाऱ्यांनी चुकीच्या सुप्रीम कोर्टाचा जजमेंटचा आधार घेऊन आरोपी घेऊन पैसे घेऊन त्याला CrPC 41A नुसार नोटीसवर सोडलेला आहे, टेबल जामीनवर सोडलेला आहे. ॲट्रॉसिटीमध्ये नियमाने सोडता येणार म्हणून इथं खऱ्या अर्थाने ॲट्रॉसिटीचा खून झालेला आहे आणि मग त्याच्या निषेधात या ठिकाणी ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन संबंधित DYSPच्या विरोधात केलेलं आहे.
आपण आंदोलन सुद्धा केलेलं आहे, तर हा घटना अशी का होत आहे? अक्षय भालेरावचं मॅटर असो की कोणत्याही
नाही, यायला कारण जे आहे ते महाराष्ट्र शासन कारण आहे. केंद्र सरकार ज्या विचारसरणीचं आहे, राज्य शासन ज्या विचारसरणीचं आहे, इनडायरेक्टरी या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस अधिकाऱ्याला इनडायरेक्टली सूचना दिलेली आहे, सुपारी दिलेली आहे की हा समाज कसा संपेल. आणि म्हणून जाणून बुजून कायदा असताना सुद्धा कायद्याचं वाट लावण्याचं काम हे शिंदे सरकारचं सरकार आणि त्याला बळी पडलेले काही पोलीस अधिकारी करत आहे, त्याच्यामुळे हा सगळा प्रकार घडत आहे असा माझा जाहीर आरोप आहे.
आज हे आंदोलन सुरू झालेलं आहे, तर हे आमरण उपोषण आजपासून सुरू झालं आहे?
नाही, आता दोन, पहिला आम्ही लक्ष वेधून घेण्यासाठी, कारण हे महाराष्ट्रभर हे प्रकार घडत आहेत. ॲट्रॉसिटी मी सर्रास जामीन देत आहे, ॲट्रॉसिटीला आपल्या 107 सारखं केलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आम्ही एक आंदोलन केलं की प्रशासनाचं लक्ष वेधावं, त्याचं नाव होतं ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन, ते संपलेलं आहे. आमच्या ज्या काही मागण्या आहेत, विविध मागण्या घेऊन जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाहीत, जोपर्यंत पोक्सो लागू होत नाही, जोपर्यंत आरोपीचे नाव ॲड केल्या जात नाही, ज्याला टेबल जामीन दिली त्याला जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील. आणि लवकरच मी संबंधित DYSP ज्यांना ज्यांना तक्रार दिली, ॲडिशनल असेल, SP असेल, IG असेल, यांना आरोपी करून मी लवकरच भीम टायगर सेनेच्या वतीने की यांनी सुप्रीम कोर्टाची संसदेच्या कायद्याची कशी मोडतोड केली संदर्भासहित मी हायकोर्टात जाणार आहे, संविधानाच्या आर्टिकल 226 नुसार.
जय भीम, धन्यवाद.
आज BSP कडून आपण आहेत आणि भीम टायगरकडून हा आंदोलन होतं, यांचा आपला पाठिंबा आहे. आपण काय म्हणणार या विषयावर?
आज ॲट्रॉसिटी बचाव भीम टायगर सेनेच्या वतीने, म्हणजेच आमचे परममित्र दादासाहेब शेळके हे प्रमुख आहेत, यांच्या वतीने आंदोलन होत आहे. आणि त्यांचा मला फोन आला की मनीष भाऊ तुम्हाला यावं लागते, असं असं आंदोलन आहे. त्यांच्या हाकेला ओ देऊन याच आंदोलनासाठीच नाही तर कुठलाही जरी विषय असला तरी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. याचबरोबर हा जो ॲट्रॉसिटी ॲक्ट हा जो विषय आहे हा SC ST OBC आणि मायनॉरिटीज सगळे हा जो आपला 18 पगड जातीचा जो समाज आहे हा ॲट्रॉसिटी ॲक्ट हा फक्त एका समाजावर अन्याय अत्याचार नसून हा खऱ्या अर्थानं आज SC ST OBCचं कवचकुंडल हे काढून घेण्याचं काम होत आहे. कलम 41 याच्या आड पोलीस प्रशासन असू द्या की शासन असू द्या, हे यांच्या पोळ्या भाजण्याचं काम करत आहेत, तोळ्या पाण्या करण्याचं काम करत आहेत आणि इथे जे मनुवादी लोक आहेत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. कदापि आम्ही हे सहन करणार नाही. हे आज जे हे आंदोलन पेटलेलं आहे हे अख्ख्या भारतभर उद्या पेटू शकतं, याची शासन प्रशासनाने नोंद घ्यावी आणि आम्ही अशा अन्याय अत्याचाराच्या विरोधात नेहमी उपस्थित राहू.
मनीष भाऊ, आपण थोडंसं तुम्हाला पुढे नेतो. या काही काळापुढे असं झालं होतं की ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला काही लोकांना पोलिसांनी एक नोटीस देऊन सोडली होती आणि आपण सुद्धा ह्याची माहिती असं आपल्याला पत्रकार.
असे असे अनेक प्रकार इथं घडलेले आहेत, त्यामुळेच हे आंदोलन आहे. इथं ॲट्रॉसिटी ॲक्ट ज्यानुसार ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला तर सर्रास मागे हेमंत पाटील असू द्या किंवा आणखीन असे अनेक उदाहरणं तुम्हाला मी देऊ शकतो की जिथे फक्त 41ची नोटीस देऊन त्यांना सोडून देण्यात आलं आणि जे फिर्यादी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा इथे लूटमारीचा गुन्हा इथे दाखल करण्यात आलेला आहे. हे एक फार मोठं षडयंत्र आहे. पण इथं शासन आणि पोलीस प्रशासनाने ही दखल घ्यावी की यापुढं आम्ही हे कोणतंही तुमचा अनुचित प्रकार आम्ही सहन करणार नाही. आम्ही रोडवर येऊ, कायदेशीर आम्ही आंदोलन करू, कोर्टात जाऊ, यापुढे हे तुमचं सहन होणार करणार नाही, अशी आम्ही तुम्हाला पोलीस प्रशासनाला शासनाला आज इशारा देणार आहोत.
निर्णय कोण बदलू शकतं? संसद. संसदेचा निर्णय कोण बदलतं? Supreme court. मी म्हणलं साहेब हा 14चा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट 20 ऑगस्ट 2018चं काय? 18ला कायदा केला ना, 18ला कायदा केल्यानंतर 14चं जजमेंट खारज होतं. आणि एवढंच नाही, तारीख लिहून घ्या, 10 फेब्रुवारी 2020 ला. किती? 10 फेब्रुवारी 2020 ला सुप्रीम कोर्टाने सांगितलं, सुप्रीम कोर्टाचे जज होते अरुण.
आणि 3 जजच्या खंडपीठाने सांगितलं की ॲट्रॉसिटी मध्ये तात्काळ गुन्हा दाखल करावा लागेल. ॲट्रॉसिटीचं प्रकरण 5 संकीर्ण कलम 18 नुसार त्याचे अटकपूर्व जामीन घेण्याचे अधिकार ॲट्रॉसिटी
चालू राहणार आहे. या मागण्या आहेत त्या शासनाने मान्य होईपर्यंत, मान्य करण्यापर्यंत जोपर्यंत शासन ते उपोषण कंटिन्यू चालू राहणार आहे. मी या ठिकाणावर सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणावर बुद्ध धर्म संघाच्या बलाने बोधिसत्व डॉक्टर
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.